कसला घाम येतोय हे का, गरम एवढं होतंय. आवळ झालं ना असं. काय कर माहिती का, तोक तोक त्याला तार बांधून तिकडं वड पलीकडं.
नको, काय नको त्याला.
ताण.
ताण नाही गेला बस.
हा.
त्या साड्या बसा त्याच्यावर.
बरं चला, झाले बघा वर तार बीर बांधून झाले. इतकं गरम होतंय. दुपारी आमच्याकडं अचानकच पाऊस आला, गौरी आणायच्या टायमिंगला पाऊस आला. मग काय आम्ही काय नंतर पाऊस उघडल्यावरच गौरी आणले ते. तर चला आता जेवण करून घेतो आम्ही आधी, नंतर छत द्यायला घेऊया. चला छत द्यायला चालू झालाय आमचा. आ?
होय.
इथं हात पोचत होते की माझं.
लांबडी करी हाईट.
कशी करून काय. आज आता बंधून छत करायला लागलो या आम्ही, पण छान वाटायला लागलाय असा. ही तार ह्याकडं बांधायची आता इकडं आणि ओढून घ्यायचं आता. आता बघा मी एका साडीचा छत दिलाय बघा, मस्त असा छत झालाय. आणि आपल्याला इथं मध्ये बांधणं मांडायची त्या गौरी. तर ही तार बघा खाली झाली वायर.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा.
पुढे दे, सोड.
सोडून
सोड माझं.
असं करूया आपण. तर काय झालंय, एका खाट नाही आम्ही खालीच बसवणार असल्यामुळं की साड्या एक्स्ट्रा वरून राहील ते खाली राहिलं ते का खाली राहते त्या. तर हे झालंय बघा छत देऊन माझा बऱ्यापैकी आतमध्ये झाला. एका साडीचा छत दिलाय मी. तर इथं पिना बिना लावायच्या राहिले ते अशा इथं लावून घेऊया पिना. मध्ये एक छोटासा बल लावायचा आणि आता इथं आडण्या आपण मांडून घेऊया. तर इथं छत झालाय तयार. परत जा आडण्या तेवढ्या आतमध्ये आणा आपल्याला. आम्ही काही खट नाही लावला, खालीच आहे त्या बघा आमच्या गौरी ह्या वेळेस. त्याच्यामुळं चला आता साड्या घालून घेते. आता मी साडी घालून घेऊया. चला अजून एका ह्या गौरीला चालू केले नेसलेला साडी.
एक तयार झाली आहे, फक्त मुखवटा घाला राहिले.
हा, मुकुट घालायचं राहिले फक्त आता. एकटीच आपदाय लागली आहे बघा आमच्यात, काय करायचं. पोराला म्हटलं बस माझ्या आता. नवऱ्यानं तर आमचा विषय नाही घेतला. दिसतंय चांगलं.
दिसतंय दिसतंय.
ह्याची पिन करून घेते आता. घाम निघाले ते फॅन नसल्यामुळं लय गरम होतं या. पण फॅन लावून पण उपयोग नाही, कारण दिवा राहणार नाही ना परत लावलेला. त्याच्यामुळं फॅन लावून पण काय उपयोग नाही आता. देवासाठी आपलं करायचं आहे सगळं.
असं घ्यायचं आणि हे अशी घेऊन इकडं पिन टाकायची. तर आता मी हात लावून घेते. हे हात कुठे आहे?
झालंय साड्या नेसून.
साड्या नेसून झाले आता. आता फक्त मुकोट बसवायचं राहिलं ते बघ ह्याला. छान अशा साड्या झाल्या नेसून मस्त येते त्या का मला सांगा साडी नेसवायला?
येते ते.
हं?
येते ते.
येते त्या ना?
हम्म.
चला आता ही साडी पण घालून झाली ही कडली पण गौरीची. आणि आता आपण घेऊया मुकोट बसून ह्याला.
हम्म.
आता एक मुकोटा देतो का?
हो.
म्हणजे पदर घेऊन बघते, असं ठेवून बघते. असं बसतोय असा.
हम्म.
हं?
बसतंय.
बसला का?
बसतंय बसतंय.
बसली का?
हम्म.
आता काय करते बघते आधी ठेवून. आता आला का इथं शिकारायला?
शपथ.
हा.
बायकोनं केलं बाबा.
बायकोनं केलं.
आता मला काय ह्यातलं असलं काय जुळत नाही.
मग काही मदत पण करू लागायची नसती काय?
आणि मदत काय मग आहे की आता मी बघतोय की आता बाबा एवढं म्हणजे जरा आमचं तर जरा दरवर्षीप्रमाणे थोडंसं अडचण आहे, तुम्हाला पण माहीत आहे सगळ्यांना.
हाय की.
पण आपलं ते ठेवायचं नसतंय, कसं तर आपलं ॲडजस्ट करून करायचं असतंय. म्हणजे महालक्ष्मी गौरी गणपती ठेवून लागतं म्हणून ते आपलं साधं सिंपल आपलं थोडंसं केलेलं आहे.
ठेवून लागतं.
आणि बायकोनं केलंय बघा हे डेकोरेशन एकटीनं, मी काय अब्दू लागलो नाही.
नाहीच लागला लागला का मला सांगा.
नाही, मी आपलं कसं आहे जेवण म्हणजे कामावून आलो, काटाळून आलो, गावात जरा काय काम होतं केलं किरकोळ आणि येऊन हे केलं. पण वैतागली बायको माझ्यावर, पण आपलं केलंय छानसं म्हणजे झालंय.
वैतागली.
आणि तुम्ही पण सांगा कसं काय बोलायला कोणाला येतंय काय येतंय असं नाही काय.
नुसतं बोलायला काय कोणाला येतं या?
बरं तर आता केलंय, तुम्ही कसं केलंय म्हणजे बायकोला म्हणजे जमतंय का आमच्या, आमच्या म्हणजे माझ्या, हां आमच्या तिथं <laughs> माझ्या बायकोला जमतंय का
माझ्या म्हणा. परत आमच्या म्हणल्यावर आज म्हणते किती जणी आहेत या,
माझ्या?
म्हणूनच सांगते मी पण.
थांबा थांबा, चुकलं तिथं.
कशाला ती कट करावं लागेल सगळं तिथलं.
होय.
हां.
कशाला कट करताय? राहू दे की.
माझ्या म्हणजे नवऱ्याचं नाही तर बायकाचं जाते. कसं आहे ना, तोंडात का पेन भरली बायका म्हणजे बायको किती जण असं म्हणते मी.
मला नाही माहिती.
आता बाया दिवसभर आता बायकोने केलंय, छानसं केलंय, मस्त केलंय असं मला वाटतंय. तुम्ही म्हणणार नवराच म्हणतोय मस्त, तर तुम्ही पण सांगा माझ्या बायकोनं कसं केलं ही छानसं तेवढंच.
आता आलं तोंडात चांगलं.
तर ओके, असंच आता इथनं पुढं पण पण होत्याल म्हणजे ही डेकोरेशन ही आता उद्या अजून काय काय बायको ठेवल.
काय नाही, उद्या ठेवायचं नाही आपल्यात काय सुद्धा.
नाही म्हणजे काय असेल ते पुढं काय झाडं दोन ठेवून नंतर म्हणजे कसं झालंय ते सांगा तुम्ही.
आमचं साधं सिंपल आहे बघा, आमचं त्यात तुम्हाला माहिती आहे.
म्हणजे तिला येतंय, हां तिला येतंय का नाही ते तुम्ही बी सांगा.
काय येतंय का नाही?
हे करायला असं व्यवस्थित ही नटवायचं ही काय काय बायका आवरून अशा बाहेर बायका देवा.
छोटं छोटं आपलं तेवढंच छानसं.
तेवढंच आपलं छानसं केलेलं आहे.
तुम्ही इथला निष्ठाचं बघू नका छोटं छोटं म्हणून.
मी आता हळूहळू आपलं झालं आणि खातो. मग मी आता झोपायचं बघतो बाबा, कंटाळा मला कामावर जायला लागतंय.
काय नाही अजिबात तुम्हाला जाऊ देत नाही मी.
मला आता कामावर जायला लागतंय सकाळ, त्यामुळं तर झोप लागली मला. काम कंटाळून आलेला असतोय माणूस.
होय.
तर चला आता ही बायको आता नटवती सगळं करते.
बाकी कटाळा येत नाही वे. करते करते मी आहे म्हणून तर आहे तुमचं, नाही तर काय तुम्हाला ही नाही.
हां हां तेच चालते असं मला काय ह्यातलं आपलं जमत नसतंय. आता मी छत ही दिलतो बरं का गेल्या वर्षी करून.
हो. काय दिलं? काय सुद्धा दिलं नाही तुम्ही.
या वर्षी काय मी हातच मी गेल्या वर्षी केला होता, म्हणजे ह्या वर्षी आता बायकोनच केला आहे.
तुम्ही लय शहाणपणा करू नका बोलायला लगेच.
मी काय ह्या वर्षी काहीच केलं नाही.
बायकोनं नाही केला, पोरगा पण त्यात करू लागितलं या.
हां पोरानं आणि बायकोनं दोघांनी मिळून केलेलं आहे. त्यामुळं आता कसं आहे, आता ह्यांना शिकवलंच पाहिजे ना पुढचं, म्हणजे येत होतं पण पोराला शिकवलं पाहिजे कसं काय हाताखाली दिलं म्हणजे पुढल्या वर्षी त्याची ती करण व्यवस्थित.
आम्हाला येतच होतं पहिलं, तुम्हाला शिकवायची काय गरज नव्हती. पोराला पण येतंय. त्याचं अजून होया जायचंय, लगीन व्हायचंय त्याचं.
मला पण ते छत द्यायला काय त्याला, छत द्यायला काय अर्थ नाही काय.
म्हणूनच म्हणलं, म्हणूनच म्हणलं.
हा उगा आपलं छत द्यायला शिकवलं पाहिजे त्याला, व्यवहार शिकवला पाहिजे, बाकीचं नियोजन शिकवलं पाहिजे. हा मी कुठवर फिरा म्हणजे काय, आता मी फिरत बसतो काय.
हो, आणि तुम्ही नुसतं असंच फिरा.
आता नाही, आता तुम्ही नटवा काय असेल ते राहिलं सोडलेलं.
एवढं तर लागू लागा की व. पिन तर घ्या की, पिन तर घ्या की तिथली मला पिन तर द्या की.
जर पिन पिन काय त्याला जाऊ नाही तर आता पोरगा तुम्ही करा, राहिलं थोडं करतो.
झालं की व, थोडंच राहिलंय आता.
चालतंय, मी तोवर छाप छाप करा या.
निघाला का तुम्ही? बर, बघते की तुमच्याकडे मी. थोडा बसलं का बघ. चला, झाले आमच्या गौरी बघा सगळे उभा करून. आता खाली घ्यायचे ब्लँकेट टाकून.
हम्म.
तर घेते आता हे सारू लागा घ्या मला.
लय काय.
निरावर करून सारावं लागलं आता हे.
हम्म.
व्हिडिओ आहे. तर गौऱ्यांना माझ्या साड्या कशा नेसल्यात ती पण सांगा. आणि ह्यांच्या खाली हातरून पण झालंय आता. आता किती वाजले? 11:30 वाजले ते. ह्यांनी तर गेलं बाबा, कुलटी मारली लगेचच. मला एका सुद्धा का म्हणजे इच्छा देताना मदत करू लागत नाही. मी तुमच्याकडे बघते परत आता. तर चला आता झोप लागली आहे आता, आहे का नाही?
हम्म.
हम्म? तर झालंय बघा आता मागचं ही करून ही इथलं. आता ह्याच्यात गणपती बाप्पा ठेवायचं सकाळी तर. आणि आपल्याला काय नाही पण पुरणपोळीचं तर नैवेद्य आहे आपला सकाळी. तर चला आमच्या गौरीचं सगळं डेकोरेशन आणि साड्या नेसवलेल्या हे कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. काय चुकलं असेल ती पण सांगा, कारण चूक सुधारायची संधी तुम्ही द्याय पाहिजे. म्हणजे सांगितल्यावर कळतंय आम्हाला काय चुकलंय काय नाही. तर चला आता आपण घेऊया झोपून. तुम्ही दोघी भांडणं बिंडणं करू नका. अगं तुझ्या नाकात नथ राहिली की घालायची, कसं करावा.
हम्म.
नाहीतर ह्यांची परत संध्याकाळी भांडण लागायची. ती म्हणायची ताई तुला घातली मला घातली नाही. हिनं म्हणायचं राहू दे विसरली असेल. असं होईस तुमचं काहीतरी बघ. त्यापैकी मी तुला पण घालून जाती बाया. आता भांडणं बिंडणं करचाल संध्याकाळी तुम्ही. तसं काय करू नका बरं का ग. दोघीनं आपलं निवांत राहावा संध्याकाळी आता. नता घातल्या बघा दोघीला पण. भांडणं बिंडणं करू नका. हा आता कसली भारी दिसायला लागली बघ बरं.
हम्म.
छान छान. आता सकाळी येते तुमच्याकड. चालली झोपायला आता मी. हम्म? आता सकाळी एखादा बोल लावूया. आता ही काय आपण लावलं नाही मोहर, बघू सकाळ राहिलं डेकोरेशन जर राहिलं सकाळ सकाळ बघूया काय राहिलेलं ही आता. ही काय एवढं लावलं नाही आपण, पण बघू तरी पण. हा चला मग बाय बाय.
हम्म.